साल्हेर हा सह्याद्रीच्या डोंगरांमधील सगळ्यात उंच किल्ला मानला जातो. साधारण 5100 फूट उंचीवर असलेला हा किल्ला महाराष्ट्रातील ट्रेकर्ससाठी आणि इतिहासप्रेमींसाठी एक हॉटस्पॉट आहे. नमस्कार, मी हर्षल. मी इतिहास शिकवत नाही, मी तो पुन्हा जगायला भाग पाडतो. इथे उभं राहताना वाटतं की तलवारी मुघलांसाठी उठल्या असतील, किती मावळे आपल्या मातेसाठी धारतीर्थ पडले असतील. जुन्या काळातल्या त्या धुक्याने वेढलेल्या पहाडावर तिथे एक रणभूमी उभी राहिली होती. त्या काळात मुघलांची नजर सह्याद्रीवर होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी याच किल्ल्याला मुघलांपासून वाचवायचं ठरवलं. किल्ला गमावला असता तर आजूबाजूचा सारा प्रदेश मुघलांच्या हातात गेला असता. 1672 मध्ये इथे मराठे आणि मुघलांमध्ये भीषण लढाई झाली. साल्हेरची लढाई मराठ्यांनी मुघलांना पराभूत करून स्वराज्याचा झेंडा रोवला. आज साल्हेरची लढाई म्हणजे मराठा साम्राज्याच्या धैर्य, रणनीती आणि स्वाभिमानाचं प्रतीक आहे. मराठ्यांचं नेतृत्व सरसेनापती मोरोपंत पिंगळे आणि प्रतापराव गुजर यांनी केलं. मुघलांच्या सैन्याची संख्या सुमारे 1 लाखाच्या आसपास होती. मराठ्यांची संख्या मुघलांच्या तुलनेतून खूप कमी होती. सुमारे 20,000 ते 25,000 सैनिक होते. मुघलांची सैन्य संख्या मोठी असूनही मराठ्यांनी गनिमी कावा रचून अचानक हल्ले, वेगवान हालचाली आणि स्थानिक भूगोलाचा पुरेपूर फायदा घेतला आणि विजय मिळवला. साल्हेरची लढाई म्हणजे मराठ्यांचं पहिलं खुल्या मैदानातील मोठं युद्ध मानलं जातं. जसं जसं आम्ही उंच चढत होतो, निसर्गाचं रूप पण बदलत होतं. त्या जुन्या तटबंदीवर बसून आम्ही एकत्र इतिहासाच्या गोष्टी ऐकल्या, गप्पा मारल्या आणि सह्याद्रीचं सौंदर्य डोळ्यात साठवलं. गडकिल्ले फिरा, कारण शौर्य पुस्तकात नसतं, ते पायऱ्यांवर सापडतं. साल्हेर किल्ल्यावर प्राचीन तटबंदी, दरवाजे, पाण्याच्या टाक्या, लहान गुहा, शिलालेख, सुंदर व्ह्यू पॉइंट्स, जुनी पायवाट आणि रणभूमीची जागा बघायला मिळते. साल्हेरवर ज्या टोकावर चढाई होते तिथे परशुरामाचं मंदिर आहे. साल्हेर शिकवतो, लढाई रंगणातच होत नाही, ती मनातही जिंकावी लागते. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. माझ्या आवाजात अजून किती गड किल्ले ऐकायचे आहेत तर पेजला फॉलो करा. पुढचा गड कुठला, खाली कमेंट करा. असेच आध्यात्मिक व प्रेरणादायी व्हिडिओ बघण्यासाठी जुडून राहा माझ्यासोबत. तोपर्यंत सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.